नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकामधील गणित या विषयातील प्रकरण 9 शाब्दिक उदाहरणे बेरीज वजाबाकी यामधील वजाबाकी हा अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 48. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण शाब्दिक उदाहरण या प्रकरणामधील वजाबाकीची उदाहरणे समजून घेऊ व स्वाध्याय सोडवू. एका शाळेतील ग्रंथालयात 1473 पुस्तके मराठी भाषेतील आहेत व 586 पुस्तके हिंदी भाषेतील आहेत, तर कोणत्या भाषेतील पुस्तके किती जास्त आहेत हे आता आपल्याला काढायचं आहे. यासाठी आपण ही रीत पाहू. कोणती माहिती दिली आहे तर मराठी भाषेतील पुस्तके 1473, हिंदी भाषेतील पुस्तके 586. कोणत्या भाषेतील पुस्तके जास्त आहेत? मराठी भाषेतील. काय विचारले आहे? कोणत्या भाषेतील पुस्तके किती जास्त आहेत? कोणती क्रिया करावी? वजाबाकी. तर आता आपण वजाबाकी करून पाहू. तर या ठिकाणी 1473 वजा 586 अशी वजाबाकी केलेली आहे. 3मधून 6 जात नाही म्हणून इकडचा एक हातचा घेतला, 13तून 6 गेले उरले 7, 7चे 6 झाले. परत 6मधून 8 जात नाहीत म्हणून इकडचा एक हातचा घेतला, 4चे झाले 3 आणि 6चे झाले 16, 16 वजा 8 8. इथे 3मधून 5 जात नाही म्हणून इकडचा एक हातचा घेतला, 13 झाले. 13तून 5 वजा केले उरले 8. अशा पद्धतीने 887 पुस्तके जास्त आहेत हिंदी भाषेतील पुस्तकांपेक्षा. दोन संख्यांची बेरीज 31,426 आहे. त्यापैकी एक संख्या 17,548 आहे, तर दुसरी संख्या कोणती? हे काढण्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. 31,426 वजा 17,548 करावे लागेल. 6तून 8 जात नाहीत म्हणून 6चे झाले 16, इकडून एक हातचा घेतला त्याचे 16 झाले, 2चे झाले 1, 16तून 8 गेले 8 राहिले. 1मधून 4 जात नाही म्हणून इकडचा एक घेतला, 1चे झाले 11 आणि 4चे 3 झाले. 11तून 4 गेले उरले 7. 3मधून 5 जात नाही म्हणून इकडचा एक हातचा घेतला, 3चे झाले 13, 13 वजा 5 उरले 8. तर 0मधून 7 जात नाहीत म्हणून इकडचा एक हातचा घेतला, 0चे झाले 10, 10मधून 7 गेले उरले 3.
परत इकडे 3चे झाले 2, 2मधून 1 गेले, उरला 1. 13,878 दुसरी संख्या मिळाली. आता आपण स्वाध्याय सोडू. अब्दुलकडे 720 मणी होते. त्याने त्यापैकी 648 मणी विकले, तर त्याच्याकडे किती मणी शिल्लक राहिले? तर यासाठी आपल्याला अशा पद्धतीने वजाबाकी करावी लागेल. 720 वजा 648, शून्यातून 8 जात नाहीत म्हणून इकडचा एक हातचा घेतला. शून्याचे झाले 10, 10मधून 8 गेले, उरले 2. या ठिकाणी 2चे झाले 1, 1मधून 4 जात नाही म्हणून इकडचा एक हातचा घेतला. 1चे झाले 11, 11तून 1चे झाले 11, 11तून 4 गेले, उरले 7. इकडचा एक हातचा घेतला होता म्हणून 7चे झाले 6, 6तून 6 गेले, उरले 0. 72. उत्तर आले 72. 72 मणी शिल्लक राहिले. तर दुसरे उदाहरण सोडून पाहू. जोसेफने 6,350 रुपयांची टेबले आणि 3,800 रुपयांच्या खुर्च्या विकत घेतल्या, तर खुर्च्यांपेक्षा टेबलांसाठी किती जास्त खर्च झाला? तर यासाठी पण आपल्याला 6,350मधून 3,800 वजा करावे लागतील. तर यासाठी आपण वजाबाकी करून पाहू. शून्यातून 0 गेले, 0 राहिले, पाचाशी 5, 3मधून 8 जात नाहीत म्हणून इकडचा एक हातचा घेतला. 3चे झाले 13 आणि 6चे झाले 5, 13तून 8 गेले, उरले 5, 5मधून 3 गेले, उरले 2. 2,550 उत्तर आलेलं आहे. म्हणजेच खुर्च्यांपेक्षा टेबलांसाठी 2,550 रुपये जास्त खर्च आला. तर तिसरे उदाहरण सोडून पाहू. राघवरावांनी 3,587 रुपयांची बियाणे आणि 4,655 रुपयांची खते विकत घेतली, तर बियाण्यांपेक्षा खतांचा किती जास्त खर्च झाला? तर यासाठी आपल्याला 4,655 वजा 3,587 करावे लागतील. तर हे आपण सोडवून पाहू. 4,655 वजा 3,587, 5 वजा 7 होत नाहीत म्हणून इकडून एक हातचा घेतला. 5चे झाले 15 आणि 5चे इकडच्या 5चे झाले 4, 15 वजा 7 उरले 8. 4 वजा 8 होत नाहीत म्हणून इकडचा एक हातचा घेतला. 6चे 6मधून एक हातचा घेतला, 4चे झाले 14 आणि 6चे झाले 5.
14 वजा 8 7, 5 वजा 5 0, 4 वजा 3 1, 1078 उत्तर आलेलं आहे. म्हणजेच खतांवर 1078 रुपये जास्त खर्च आला. 4. निशाच्या घराच्या वीज मीटरमध्ये 1 जूनला 3452 असे वाचन होते. 1 जुलैचे वाचन 3531 झाले. तर जून महिन्यात किती युनिट विजेचा वापर झाला? तर यासाठी आपल्याला 3531 वजा 3452 करावे लागतील. एकाचे झाले 11, 11तून 2 गेले उरले 9. इकडचा इकडे घेतल्यामुळे 3चे झाले 2, 2मधून 5 जात नाहीत म्हणून इकडचा एक हातचा घेतला. 5चे झाले 4, 12तून 5 गेले उरले 7, 4मधून 4 गेले 0, 3मधून 3 गेले 0, 79 उत्तर आले. म्हणून जून महिन्यात 79 युनिटचा वापर झाला असे उत्तर येईल. त्यानंतर पाचवे उदाहरण पाहू. सन 2001च्या जनगणनेत एका गावाची लोकसंख्या 62,947 होती आणि सन 2011च्या जनगणनेत ती 74,405 झाली. तर या काळात त्या गावाच्या लोकसंख्येत किती वाढ झाली हे आपण पाहायचं आहे. त्यासाठी आपल्याला 74,405 वजा 62,947 करावे लागेल. हे उदाहरण तुम्ही सोडून पाहायचे आहे. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण वजाबाकीची उदाहरणे सोडून पाहिलेली आहेत. त्याचा तुम्ही सराव करायचा आहे.